गणपती बाप्पा मोरया. गजानन हे हळूहळू मोठे होऊ लागले. पाहता पाहता ते नऊ वर्षाचे झाले. त्यांनी वेद, वेदांग, उपनिषद, स्मृती, नीतिशास्त्र, धर्मशास्त्र, पुराण आदींचे अध्ययन केले होते आणि सर्व विद्यांमध्ये ते पारंगत झाले होते. त्यांच्या बालक्रीडा बघून ऋषीमुनी आणि त्यांच्या पत्नींना खूप आनंद होत असे. बालक गजानन हे त्यांचे खूपच लाडके झाले होते. अगदी मुनिकुमारांना सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली खेळायला आवडत असे. इकडे दिवसेंदिवस सिंधुरासुराचे अत्याचार वाढत चालले होते. त्याच्या भीतीने देवता, ऋषीमुनी, सदाचारी माणसे आणि भक्त, साध्वी स्त्रिया आपली घरेदारे सोडून कुठेतरी लपून राहत होते. आणि आधी कर्म करणाऱ्याला शिक्षा करणे तो आपले कर्तव्य मानत होता. सगळीकडे लूटमार, दरोडे यांच्या घटना वाढल्या होत्या. स्त्रियांचे अपहरण ही तर सामान्य गोष्ट होती. कोणाचेच धन, सन्मान, धर्म सुरक्षित नव्हता. असुरांच्या आज्ञेनुसार राजा हाच ईश्वर होता. जे लोक राजाला खुश ठेवू शकत नव्हते त्यांना जगण्याचा काहीच अधिकार नव्हता आणि जो कोणी या सर्व गोष्टींना विरोध करत असे त्याला मृत्यूदंड दिला जात असे. प्रजा ऋषीमुनींवर नजर ठेवण्यासाठी गुप्तचर नेमण्यात आले होते. ते खरं सांगू की खोटे सांगू ते सत्य मानले जात होते. सगळीकडे मांस मदिराचे सेवन वाढले होते. सिंधुरासुराने केलेल्या अत्याचाराच्या बातम्या वेळोवेळी महर्षी पराशर यांच्या आश्रमात येत होत्या. एके दिवशी काही ब्राह्मणांनी सिंधुरासुराच्या निष्ठुरतेची आणि क्रूरतेची गोष्ट येऊन सांगितली. त्यामुळे बालक गजानन हे खूपच दुःखी झाले आणि त्यांनी विचार केला, काही झाले तरी सिंधुरासुराच्या अत्याचारापासून जगाला वाचवलेच पाहिजे, काहीतरी केलेच पाहिजे. मग ते आपले पालक पिता पराशर यांच्याकडे गेले आणि त्यांना नमस्कार करून म्हणाले, पिताश्री, त्या सिंधुरासुराच्या अत्याचाराच्या, निष्ठुरतेच्या आणि क्रूरतेच्या बातम्या येथे येत असतात. त्या बातम्या ऐकून मन अस्वस्थ होते. त्याच्या अत्याचारातून मुक्त होण्यासाठी, त्याला रोखण्यासाठी त्याला शिक्षा करणे खूपच आवश्यक आहे. महर्षी पराशर हे आपल्या लाडक्या पुत्राचा अभिप्राय समजू शकले नाही. त्यांना वाटले की बालक गजानन हा या विषयावर चर्चा करत आहे. पण बालक गजानन यांनी जेव्हा सिंधुरासुराबरोबर युद्ध करण्याची त्यांच्याकडे परवानगी मागितली तेव्हा त्यांना धक्काच बसला आणि हसूही आले. ते म्हणाले, पुत्र, तू फक्त नऊ वर्षाचा एक छोटासा बालक आहे आणि सिंधुरासुर हा विशालकाय असुर आहे. तसेच त्याला ब्रह्मदेवाकडून अजेय होण्याचे वरदान प्राप्त झाले आहे.
एखादा अवतारी पुरुष त्याला मारू शकतो. ज्यावेळी तू मोठा होशील ना त्यावेळेस त्याच्याशी युद्ध कर. पिताश्री हे काही युद्ध करायला परवानगी देत नव्हते. म्हणून शेवटी बालक गजानन म्हणाले, पिताश्री, मी तोच अवतारी पुरुष आहे ज्याने सिंदुरासुराचा वध करण्यासाठी अवतार धारण केला आहे. नंतर महर्षी पराशर यांना ज्ञात झाले की हे तर पूर्ण परमात्मा आहेत. मी उगीच त्यांना मोहात पाडून त्यांच्या कार्यात अडथळा आणत आहे. मग त्यांनी बालक गजानन यांना हृदयाशी कवटाळले आणि त्यांना विजयी होण्याचा आशीर्वाद दिला. खूप वेळ ते बालक गजानन यांच्या डोक्यावर हात फिरवत बसले होते. मग बालक गजानन हे माता वत्सलाकडे त्यांची अनुमती मागण्यासाठी गेले. त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्या पुत्राला समजावत म्हणाल्या, पुत्र, तू ज्यावेळी मोठा होशील ना त्यावेळी युद्धाला जा. अजून तू खूप लहान आहेस. तेव्हा बालक गजानन म्हणाले, आई, तुझा आशीर्वाद मला सिंदुरासुराचा वध करण्यास सक्षम करेल आणि सिंदुरासुराचा अंत होण्याची वेळ आली आहे. कृपया मला आज्ञा दे. माता वत्सला यांनी बालक गजानन यांच्या डोक्यावर मायेने हात फिरवत त्यांना विजयी होण्याचा आशीर्वाद दिला. त्यानंतर बालक गजानन हे मुष्कावर स्वार होऊन युद्धासाठी निघाले आणि ते सिंदुरासुराची राजधानी सिंदूरवाटच्या उत्तर दिशेकडे येऊन घोर गर्जना करू लागले. त्यांची गर्जना ऐकून सिंदुरासुर हा बेशुद्ध पडला. शुद्धीवर आल्यावर त्याने गर्जना करणाऱ्याला पकडून आणण्याचा आदेश दिला. ज्यावेळी सिंदुरासुराचे सैनिक बालक गजानन यांना पकडायला गेले तेव्हा त्यांचे अद्भुत रूप बघून ते घाबरले. काही पळून गेले, काहींनी साहस करून त्यांचा परिचय विचारला. त्यांना सिंदुरासुराची भीती दाखवली. तेव्हा बालक गजानन हे म्हणाले, मला तुमच्या स्वामींची शक्ती माहिती आहे. मी त्याचा वध करण्यासाठी येथे आलो आहे. मी शिवशिवाचा पुत्र गजानन आहे. जावा आणि माझा संदेश तुमच्या स्वामींना जाऊन सांगा. हा संदेश सैनिकांनी सिंदुरासुराला सांगितला. त्याला लगेच आकाशवाणीचे स्मरण झाले. तो गर्जना करत युद्धासाठी तयार झाला. अमात्य मंत्रीगण यांचा सल्ला न मानता तो स्वतः उदंड बालकाला दंड द्यायला निघाला. सिंदुरासुर हा बालक गजानन समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, अरे मूर्ख बालका, मला बघून देवसुद्धा भीतीने कापतात. मी तिन्ही लोक जिंकली आहेत. अशा महाशक्तिशाली व्यक्तीला तू युद्धासाठी ललकारत आहेस. जा, आईच्या मांडीवर बसून दूध पी, नाहीतर हाकनाक मारला जाशील. बालक गजानन हे म्हणाले, अरे राक्षसा, मी तुझा वध करण्यासाठी प्रकट झालो आहे. जर तू आयुष्यभर सदाचाराने वागण्याचे वचन देत असशील तर तुला जीवदान देईल, अन्यथा. मग बालक गजाननने विराट रूप धारण केले.
हे रूप बघून सिंदुरासूर हा आश्चर्यचकित झाला आणि भयभीत पण झाला. थोडे मागे सरकून त्याने बालक गजाननवर खडगने प्रहार केला. तेव्हा बालक गजाननने त्याला गळा पकडून वर उचलले आणि त्याचा अंत झाला. सिंदुरासुराचे रक्त त्यांच्या दिव्य शरीराला लागले म्हणून ते सिंदूरप्रिय, सिंदूरवदन या नावाने प्रसिद्ध झाले. सिंदुरासुराचा वध होता सगळीकडे गजाननाचा जय जयकार करण्यात आला. सर्वांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना भेटवस्तू दिल्या आणि त्यांची षोडशोपचारे पूजा केली. तेथे त्यांनी गजानन यांची सिंदूर हा प्रतिमा स्थापन केली. या प्रतिमेच्या दर्शनाने समस्त पापे नष्ट होतात. हे स्थान राजसदन नावाने प्रसिद्ध झाले. इकडे राजा वरेण्य यांना कळाले की त्यांच्या पुत्राने सिंदुरासुराचा वध केला आहे. हे ऐकून ते अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी बालक गजानन यांची माफी मागितली. राजा वरेण्य यांचा पश्चाताप पाहून भगवान गजानन हे प्रसन्न झाले. ते म्हणाले, जे होते ते माझ्या इच्छेनेच होते. पूर्वकल्पात तुम्ही तुमच्या पत्नीसह अनेक वर्षे माझी तपश्चर्या केली होती. त्यावेळी मी प्रसन्न होऊन मी तुम्हाला दर्शन दिले होते, पण तुम्ही मला मोक्ष न मागता पुत्ररूपात प्राप्त करण्याची इच्छा व्यक्त केली, म्हणून मी तुमच्याकडे पुत्ररूपात प्रकट झालो. आता माझे येथील अवतार कार्य संपले आहे, म्हणून मी आता माझ्या स्वधामी गमन करणार आहे. हे ऐकून राजा वरेण्य दुःखी झाले. त्यांनी भगवान गजानन यांना मुक्ती मिळवण्याचा मार्ग विचारला. तेव्हा गजानन यांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवून सर्व ज्ञान दिले आणि पाहता पाहता भगवान गजानन हे अंतर्धान पावले. राजा वरेण्य यांनी राजकारभार अमात्यावर सोपवून ते वनात तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले. फ्रेंड्स, येथेच गणपती बाप्पाच्या गजानन या अवताराची कथा समाप्त होते. पण फ्रेंड्स, गणपती बाप्पाच्या अवताराची कथा येथेच संपत नाही. गणेश पुराणात लिहिलं आहे की गणपती बाप्पा हे कलयुगात धूम्रकेतू या नावाने अवतार धारण करणार आहेत. जेव्हा सर्व लोक असत्यवादी होतील, धर्म आचरण करणार नाहीत, सगळीकडे पाप वाढेल, परधन आणि परस्त्री लोलुपता वाढेल, सर्व लोक काम, क्रोध, मोह यांच्या आहारी जातील, वेळच्या वेळी पाऊस होणार नाही, नदीच्या किनारी शेती केली जाईल, मनुष्याचे आयुष्य फक्त सोळा वर्षे होईल, पाच सहा वर्षाच्या मुली शिशुला जन्म देतील, सगळीकडे अन्याय अत्याचार वाढतील. तेव्हा गणपती बाप्पा हे पाप नष्ट करण्यासाठी शूर्पकर्ण, धूम्रवर्ण, धूम्रकेतू या नावाने अवतार धारण करतील. ते अत्यंत तेजस्वी असतील. त्यांच्या शरीरातून ज्वाला निघत आहे असे वाटेल. हातात तीक्ष्ण खडक घेऊन निळ्या रंगाच्या अश्वावर स्वार होऊन ते पाप्यांचा संहार करण्यासाठी एकटेच निघतील. जोपर्यंत धर्माची स्थापना होत नाही तोपर्यंत त्यांच्या नेत्रातून अग्नी निघेल. पापी लोकांचा नाश झाल्यावर परत धर्म आचरण सुरू होईल आणि सतयुगाचा आरंभ होईल.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.